धुमाळवाडी गावामध्ये ही छोटेखानी कॉर्नर सभा होते. त्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असणारे भाजपा गटनेते आदरणीय जालिंदरजी वाकचौरे, त्याचबरोबर डॉक्टर मनोजजी मोरे, पुरोगामी चळवळीचे नेते विनयजी सावंत, बाकी अशोकराव खंडे, विजयराव, सगळीच धुमाळवाडीतील सरपंच, धुमाळवाडीचे प्रथम नागरिक सरपंच, माझ्या माता भगिनी, सगळे धुमाळवाडीचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नागरिक आणि माझा आवाज घराघरामध्ये पोहोचतोय ज्या माझ्या माता भगिनी स्वयंपाक करता करता माझा आवाज ऐकतायत त्या सर्व माता माऊली, सर्व धुमाळवाडीतील ग्रामस्थ. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अशीच रात्रीच्या वेळेला प्रचार सभा झाली. तुम्ही मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं. मधल्या काळामध्ये दोन वर्ष कोरोनात वाया गेली आणि एक वर्ष सत्तेच्या बाहेर होतो. कोरोनाच्या काळातही जवळजवळ मतदारसंघामध्ये पंधरा सोळा अँब्युलन्स आतापर्यंत दिल्या आणि तीन जुलै एकोणीसशे दोन हजार चोवीस ला जेव्हा मी अजितदादांबरोबर सामील झालो आणि त्यानंतर कामाची गती वाढली. आज तुम्ही पाहताय की शहरामध्ये झालेली जी बाजारतळाचं काम असेल, तहसीलचं काम असेल, बसस्थानकाचं काम किंवा आता आपल्या धुमाळवाडीकडे येणारा रस्ता होतोय. मधल्या काळामध्ये नवलेवाडी पासूनचा जो रस्ता आहे त्याच्यासाठी पहिल्यांदा एक कोटी आणि आता परत एक कोटी चाळीस लक्ष रुपये टाकले. ही कामं प्रगतीपथावर काही थोड्या दिवसात चालू होणार आहेत. आपल्या गावामध्ये एक सभागृहाचं काम दिलंय, ते सभागृहाचं काम मोठं दिलंय. त्याचबरोबर श्रीकृष्ण मंदिराला सभा मंडप दिला. अशी छोटी मोठी बरीचशी कामं. तालुक्यामध्ये जवळजवळ दोन हजार पाचशे कोटीचा निधी आणला. अकोल्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयाचं प्रत्यक्षदर्शनी काम चालू आहे. जवळजवळ नुसतं अकोल्यातच नाही तर राजूरला पण आपण उपजिल्हा रुग्णालयाची मंजुरी घेतली. भंडारदऱ्याच्या पट्ट्यातले रस्ते कॉन्क्रीटचे होत आहे, हरिश्चंद्रगडाकडचे रस्ते होत आहे. धुमाळवाडी पासूनचा जो गावात जाणारा रस्ता होणार आहे तसा गावातून सिन्नरकडे जाणारा रस्ता रुंदीकरणासह होतोय. अशी असंख्य रस्ते अकोले शहराला जोडणारे रस्ते आपण बऱ्यापैकी चांगले केले. एमआयडीसी शिरूर फाट्यावरती होती, ती पन्नास एकराची एमआयडीसी आहे. खरं तर तिथं जागा जवळजवळ सरकारी जागा दोनशे अडीचशे एकर आहे आणि शेतकरी दोनशे तीनशे एकराची जागा देणारे म्हणजे भविष्याच्या काळात पाचशे सहाशे एकराची तिथं एमआयडीसी उभी राहू शकेल. परंतु इतके वर्ष जे कोणी वाट पाहत होती लोक एमआयडीसी झाली पाहिजे, एमआयडीसी झाली पाहिजे, आज एमआयडीसी झाली तर विरोधकांनी बोलायला सुरुवात केली की काय म्हणे पन्नास एकरातच एमआयडीसी करणार आहे. खरं तर म्हणे मी जामखेडला बोलून गेलो रोहित पवार की मी जामखेडला जवळजवळ हजार एकराची एमआयडीसी करत. आता तिकडं त्यांची जमीन खडकाळ आहे, बंजर जमीन आहे, तिकडं पाण्याचा तपास नाही आहे, त्यांची आपली बरोबर होऊ शकत नाही. आपल्याकडे एवढे हजार एकर जमीन कोण देणार, कोणता शेतकरी उभे होणार? आता आमच्या हरिश्चंद्रगडाच्या पठारावरती जमीन आहे बाबा तेवढे हजार एकर आहे का नाही, तिथं करायचं का एमआयडीसी? म्हणजे बोलायचं म्हणून बोलायचं. आता तुम्ही जेवढं म्हटले, तुम्हाला माहित आहे का पवार साहेबांनी मला सिल्वासामध्ये गुजरातमध्ये कंपनी प्रेझेंट दिली पोळेला. हा तेच सांगत होतो, रोहित पवार साहेबांनी तीच माहिती दिली मला. आता फक्त चावी घ्यायला जायची त्यांच्याकडे, दाखवा बाबा. आता कदाचित पुण्याच्या जवळ काय ते लवासा का काय उद्या बातमी आहे की किरण लहामटेने लवासा खरेदी केला. म्हणजे तुम्ही बोलायचं यायचं, खोटं बोलायचं, खरं तर त्यांच्या तोंडून मला शोभलं नाही. मित्र आहेत आमचे ते, तुम्हाला जे काही खरं बोलायचं तर खरं बोलायचं, त्यांच्या काही कामं केले तर केले. आदरणीय जयंत पाटील मागच्या वेळेस आले, मला फोन केला, मला म्हणजे डॉक्टर साहेब खरंच एवढी कामं सगळी चालू आहेत का? म्हटलं हो चालू आहेत. म्हणजे आता किती बातमी शेवटला वर्षभरात तुम्ही किती म्हटलं, वर्षभरात मी अजित दादांकडनं दीड वर्षात तेवीसशे कोटी दोन हजार तीनशे कोटीचा निधी आणला. म्हटलं साहेब तुम्ही एवढं खोलून का बरं विचारता नाही? म्हणजे तुमच्यासारख्या चांगल्या माणसाबद्दल उगाच एखादा शब्द नको जायला. आणि मग पुतूच्या सभेत ते बोलून गेले आणि त्यांनीच काही सांगितलं, फक्त तुम्हाला सांगितलं बा पहा याच्याकडं, पण ते असे नाही म्हटले का किरण लहामटेने काम नाही केलं. शंभर टक्के त्या पाच वर्षात जे दीड वर्ष भेटले, दोन वर्ष भेटले, त्यात किरण लहामटेने जे काम केलंय आतापर्यंत स्वातंत्र्यापासून जेवढे आमदार झाले ना त्या सगळ्यांशी माझं कंपॅरिझन करा, माझं काहीच म्हणणं नाही. काम आणि काम करत राहिलं, विश्रांती घेतली नाही, पूर्ण वेळ चालत राहिलं. आणि मग काही मित्र आम्हाला एकटा निघाला म्हणायला लागले काय काही खरंच तर त्यांना टीका करणं काम. मला लोक सांगते साहेब तुम्ही काहीच बोलू नका, फक्त तुम्ही तुमचे कामच सांगा, आम्ही सगळं ठरलंय, लाडक्या बहिणीचं ठरलंय ना. हो. आता सांगा, विधानसभेत आम्ही भाषण ऐकायचो, ज्या वेळेला ठराव मांडला गेला का लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये द्यायचे, तर त्यावेळेला विरोधक असे कमरेवर हात ठेवून म्हणायचे हे लबाड आहे, ते काही पैसे देणार आहेत का, हे लबाडा खर्च अवांतर आहे, एक रुपया पीक विमा भेटणार नाही म्हणे, दुधाचं अनुदान तर बिलकुल देऊ शकत नाही म्हणत होते. म्हणजे गरज गरज ओकायचं काम करत होते. आणि आज भेटायला लागले आता म्हणजे हा तिजोरी संपवली. आणि त्यांच्या अजेंड्यात पहिल्याच नंबरला लिहून ठेवले, आता आम्ही लाडक्या बहिणींना आमचं सरकार आलं का तीन हजार रुपये द्यायला. मग आता काय डागातून पैसे पाडणार काय? म्हणजे अरे फक्त बोलायचं म्हणून तुम्ही बोलता काय? उलट या महायुती सरकारचं जर आलं सरकार तर येणारच आहे. त्यांचा अजेंडा महिलांना, आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे ते एकवीसशे रुपये करणार, तरुणांना पंधरा लाखापर्यंत कर्ज बिन व्याजी देणार. हे सगळं अजेंडा आहे, कर्जमाफीचा अजेंडा आहे. आता हे घेऊन सरकार येते, साडेसात एच पी पर्यंत मोटारचं बिल झिरो झालंय. मग या सगळ्या योजना, सोयाबीनचं अनुदान हे म्हणतो ते नाही भेटणार तर भेटलं ना अनुदान, सोयाबीनचं अनुदान भेटलं, एक रुपया पीक विमाचे पैसे जवळजवळ खात्यावर जमा झाले. मागच्या दुधाचं अनुदान सात रुपयाप्रमाणे जमा झालंय. म्हणजे सरकार सरकारचं प्रामाणिकपणानं काम करत आहे, आमदार काम करतोय. हे गेले यांच्यात ताकरीला मी विचारायला लागलो, का हो म्हणे याला आमदार का करायचं? लोक म्हणे का नाही करायचं ते तुम्ही सांगा पहिले. म्हणे लोकांमध्ये भेटतो, सुखदुःखात जातो, याला खुर्ची लागत नाही, याचं काम करण्याची पद्धत जनता दरबार चालवतो, सामान्याला मध्ये दलाल लागत नाही आणि थेट भेटतो. मग तुमची अडचण काय? नाही म्हणे पुढारी म्हणजे लय तापट आहे घरी. आता खिलारी एक बैल आहे तर त्याच्या शिंगाला काय हात लावायचे ना, काय काम करून घ्यायचं, झोपायचा, नांगर धरायचा, तासाला नाही चालत का चालत बघायचा, लईच वाटलं तर गाड्याला धरून पहा, होती का शर्यत पाहू काय का. आता दोन बैल बघा ना, आणि म्हण बस के बस भडूशी भडूशी. तर त्यामुळं मला या निमित्तानं बाकी जास्त काही बोलायचं नाही. येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा. खरोखर तुम्ही मागाशी म्हटले शंभर टक्के शंभर टक्के मार्क पडले, मला लय बरं वाटलं. म्हटलं द्याल तेव्हा द्या तुम्ही, परंतु ज्या वेळेला तुम्ही माझ्या कामाची पावती देताना तर मी अजून वाटते अजून काम करत राहावं, अजून काम करत राहावं. आठ नोव्हेंबरचा दिवस आम्ही राघोजी भांगरे जयंती निमित्त चाललो होतो, विनयजी माझ्या बरोबर होते. श्रीनगरवरून एक फोन आला, म्हणजे निनावी फोन आला मला तिकडून. ते म्हटले जय हिंद साहेब. म्हटलं जय हिंद. म्हणे मी श्रीराम श्रीनगरवरून बोलतोय, मी अकोले तालुक्याचा मुलगा आहे म्हणे, आणि तो सुपुत्र श्रीनगरमध्ये जवान म्हणून तिथं का सैनिक आहे. तुम्ही माझं पहिलं मत मी तुम्हाला देतोय. एवढं ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटतं. म्हणजे मी तुम्हाला फॉलो करतो, तुमचं काम पाहतो. जर सैनिक माझ्या मागे आहे, शेतकरी माझ्या मागे आहे, सामान्य जनता माझ्या मागे आहे, माझी माय माऊली माझ्या मागे आहे, तर मग या पाकिटवाल्यांना मी का घाबरायचं?
त्यांनी मत द्यावी अशी मी अपेक्षा का करायची? जर पाच वर्षात मार्ग मी पदाचा बाजार उठवला, आता त्यांची चुळबुळ सुरू झाली, अरे आता परत हा निवडून आला तर परत आपल्याला कुणी विचारणार नाही. मग ते सापडायला लागले शेंडी, मग ते शेंडी सापडवली, मग भेंडी सापडवली, हा अशी तरा आहे सगळी. त्यामुळं तुम्ही वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा, तुम्ही पण दाबा आणि बाकीच्यांना पण सांगा, नातेवाईकांना फोन केला तर सांगा बाबा बरा आहे, काम करतोय आणि वीस तारखेला मला प्रचंड बहुमताने निवडून द्या. त्याचबरोबर तुम्हाला दुसरी एक विनंती करतो की पंधरा तारखेला महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री गतिमान नेतृत्व हे आपल्या बाजारतळावरती सभेसाठी येत आहे. तुम्ही सगळ्यांनी अकरा साडे अकरा वाजता तिथे उपस्थित राहावं, हे पण तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर.